जे एस एस रायगडचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून व्होकल फॉर लोकलसाठी सक्रिय योगदान- डॉ. नितीन गांधी. जे एस एस रायगड व प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात आत्मनिर्भर भारतसाठी प्रयत्न. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकारच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad या योजनेच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची अंमलबजावणीसाठी पुढाकार घेण्यात आला आहे. सहाण एकदंत नगर अलिबाग येथे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील बार्बर न्हावी असिस्टंट हेअर ड्रेसर या दुसऱ्या व जे एस एस रायच्या व जे एस एसच्या सहाव्या बॅचचे उद्घाटन आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहाण अलिबाग रायगड येथे संपन्न झाले. सदर योजनेत देशभरातील हजारपेक्षाही अधिक प्रधानमंत्री विश्वकर्मा सेंटरच्या माध्यमातून लाखो विश्वकर्मांना दोन हजार अठ्ठावीसपर्यंत मोफत व्यवसायाभिमुख कौशल्य वृद्धी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सदर सहा दिवसांच्या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रति विद्यार्थी एकत्रित प्रोत्साहन भत्ता चार हजार रुपयांबरोबरच मोफत प्रशिक्षण प्रमाणपत्र, प्रत्येकी पंधरा हजार रुपयांचे विश्वकर्मा किट अथवा व्हाउचर्सबरोबरच कौशल्यवृद्धी प्रशिक्षणासह पाच टक्के व्याजदराने तीन लाख रुपयापर्यंतची टप्प्याटप्प्याने कर्जसुविधा देखील प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध होणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाच्या प्रसंगी Jan Shikshan Sansthan Raigad चे संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केली. जे एस एस रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना स्थानिक कारागिरांना सक्षम करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सदर योजनेचा फायदा घेऊन नावनोंदणी करावी, असे उद्गार कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेल्हेकर यांनी व्यक्त केले. तर जे एस एस रायगडचे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतून व्होकल फॉर लोकलसाठी सक्रिय योगदान असल्याचे मत अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी व्यक्त केले. डॉक्टर मेधा किरीट सोमय्या संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा बेलेकर उपाध्यक्षा, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे व व्यवस्थापन मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली व भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत मागील वीस वर्षापासून संस्था व्यवसाय प्रशिक्षण ज व जनजागृती कार्यक्रमात उत्तम कार्य करत आहे. सदर कार्यक्रम राबवित असताना या कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी Jan Shikshan Sansthan Raigad चे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे, प्राईड इंडिया मुंबईचे प्रतिनिधी श्री वसंत मोरे आणि श्री सचिन खोत यांच्यासमवेत अकाउंट ऑफिसर सौ प्रतीक्षा सचिन चव्हाण, प्रशिक्षक सौ अस्मिता भोईर, कुमारी रिद्धी पाटील सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व प्रशिक्षणार्थींच्या उपस्थितीत सदर उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. महामुंबईसाठी मिलिंद खारपाटील, अलिबाग.